पण ही सरकार झोपली नाही आहे, तर हा झोपेचा सोंग करत आहे हो.
भंडारा तुमसर बालाघाट या खड्डेमय राष्ट्रीय महामार्गामुळे होणाऱ्या अपघातांविरोधात भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथे आमदार राजू कारेमोरे यांच्या कार्यालयासमोर परसवाडा देव्हाडा ग्रामपंचायत उपसरपंच पवन खवास यांनी दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान हलगी वाजवून दवंडी देत आंदोलन केले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सत्ताधारी नेत्यांना महामार्गाच्या दुरावस्थेमुळे होणाऱ्या नागरिकांच्या अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरवीत भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. रस्त्याच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी हे अभिनव आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान महामार्गावरील खड्ड्यांमध्ये बेशरम या वनस्पतीचे रोपण करून उपस्थितांनी प्रशासनाचे आणि लोकप्रतिनिधींचा तीव्र निषेध केला. या आंदोलनाला तुमसर काँग्रेस कमिटीने पूर्ण समर्थन दिले. प्रदेश सचिव जय डोंगरे, तालुका अध्यक्ष प्रमोद कटरे आणि युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष दीपक लुटे यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदविला. या आंदोलनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे, माजी पंचायत समिती उपसभापती हिरालाल नागपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख अमित मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र शेंडे, शिवसेना उपतालुका प्रमुख ईश्वर भोयर, संजय झंजाड, सरादू सिंगाडे, ज्ञानेश्वर वासनिक, अश्विन देशमुख, बालचंद बोंद्रे, पिंटू हुड, नावेद शेख, सुलभा हटवार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ही सरकार ज्या पद्धतीनं बेश्रम आहे, म्हणून या बेश्रम सरकारला त्याच्या विरोधात म्हणून आम्ही हा बेश्रमचा झाड या पडलेल्या मोठ्या भोकात लावून राहिले हो. अरे, त्या निर्लज्ज सरकारचं करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
निर्लज्ज सरकारचं करायचं काय?
खाली डोका.